पोस्टलमध्ये शिक्षकांनी म्हणजे मला पोस्टलमध्ये चारशे मी मायनस आहे, त्यामध्ये शिक्षकांचा असेल का असं मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही. तर बऱ्याच जणांचे पोस्टलमध्ये मतदान असतात, कोणी कमी जास्त दिले मला माहित नाही. परंतु एक आहे, शिक्षकांना एक चांगल्या प्रकारे मी पहिले पुन्हा एकदा मीटिंग घेणार आहे, त्यांना मी समजावून सांगणार आहे किंवा मी जे कायद्याने बोलतोय आमदार म्हणून तुम्ही गावात राहायला जा आणि दर्जा सुधारा. त्यांना एक शेवटचा तीन महिन्याचा मी चान्स देणार आहे. त्यांनी जर त्याच्यामध्ये सुधारणा केली, खरोखर गावात राहायला गेले आणि ते दर्जाची जी परीक्षा असते ती त्यांनी दिली, म्हणजे पाचवीचा मुलगा आहे त्याला तीस पर्यंतचे पाढे आले पाहिजे, सातवीच्याला खंड आले पाहिजे, नाही असेल आणि स्वतःहून त्यांनी त्यांचे मुलं बाहेरून काढून जिल्हा परिषद शाळेत टाकले पाहिजे. ते म्हणतात राजकीय नेते वगैरे, शिक्षकांनी स्वतः जर हिंमत नाही केली तर राजकीय नेते करणार नाही, कारण की प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा. आणि पुन्हा सांगतो, प्रायव्हेट स्कूलमध्ये इतका कमी पगार असताना ते शिक्षक जर इतकं दर्जेदार शिक्षण देत आहेत सध्या, तर जिल्हा परिषद शाळेने नक्की दिलं पाहिजे. गोर गरीब जनता आणि माझं राज्य याच्यामुळे प्रचंड म्हणजे त्याला सहन करताय. गोरगरिबांच्या पालकांना वाटतं की माझा मुलगा चांगला शिकावा, प्रत्येकालाच वाटतं हे सगळं. पैशावाले इतर ठिकाणी फीस देऊन करू शकतात, पण ज्यांच्याकडे खरी, ज्यांच्याकरता खरोखर व्यवस्था तयार केलेली आहे गोरगरिबांकरता, सगळी शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांच्या मुलांकरता, ती बरोबर होत नाहीये. म्हणून मी सर्वप्रथम त्यांना ऍज गुड ऍज पुन्हा एकदा शेवटची संधी देणार आहे. नसता मी राज्यामध्ये या गोष्टीला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. शिक्षणाचा दर्जा वाढवाय वाढवावाच लागेल. मी जे बोलतोय आत्तापासून शिक्षकांनी जर ऐकलं आणि त्यांनी बदल करण्याचं घडवलं तर वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष लागतील आणि काही शिक्षकांना खरोखर टर्मिनेट करावं लागेल. आता टर्मिनेट करायचं म्हणजे आत्तापासून जे ऐकणार नाही तर सहा महिने लागतील, मला बाराही महिने लागतील. पण कित्येक हजार शिक्षक, कित्येक हजार सांगतोय मी, यांना शोकॉजेस देऊन सस्पेंड करून दूध आहे ते विनाकारण सांगितलेलं नाही. प्रत्येक देशामध्ये आपण शेती म्हणजे आपण शेतीप्रधान आहोत. शेती नंबर एक ला नंबर दोन म्हणजे जपान याच्यासारख्या देशामध्ये काही बाकीचे नैसर्गिक स्रोत कमी आहे, पण शिक्षण चांगलं असल्यामुळे ते जगात वावर करतात आणि जगात
शिपाई आहे की आपण टेबल सोडून बाहेर जायचं नाही. शिपाई, महसूल सेवक टेबलवर बसा.
जगात ते राज्य करतात, म्हणजे जगावर त्यांचं प्रभुत्व आहे. तसंच माझ्या भारताचंही होऊ शकतं आणि म्हणून मी त्यावर बिलकुल म्हणजे बिनदिक्कतपणे दर्जा सुधारण्यावर काम करणार.
आमदार साहेब, आमदार साहेब,
एक मिनिट, एक
जरांगे पाटील फॅक्टरमुळे आपल्याला लीड कमी भेटली असं वाटतं का?
नाही बघा, फॅक्टर असं मी सांगू शकणार नाही.